जलजीवनमधील घोटाळ्याची चौकशी होणार. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. बहुजन विकास आघाडीचे आमदार राजेश पाटील यांनी जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या घोटाळ्याबद्दल, संबंधित अधिकाऱ्यांच्या घोटाळेबाज भूमिकेबद्दल, कार्यकाळ संपल्यानंतरही अर्धवट असलेल्या पाणीपुरवठा प्रकल्पाबद्दल जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत प्रश्न उपस्थित केला आणि जिल्हा प्रशासनाला धारेवर धरले. अखेरीस या बैठकीत जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनेची चौकशी करण्याचा निर्णय झाला आहे. palghar जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजना घोटाळ्यात पूर्णपणे बाधित झाल्या आहेत. त्यामुळे आदिवासी कष्टकरी कुटुंबांना नळाद्वारे पाणी मिळण्याची सुतराम शक्यता उरली नव्हती. राज्य सरकार आणि संबंधित मंत्री, संबंधित अधिकारी घोटाळ्याच्या कामाला जाणीवपूर्वक अभय देत होते. palghar जिल्ह्यातील एकही आमदार यावर प्रदीर्घ काळ भूमिका घेत नव्हता. जिल्हा परिषदेचे पदाधिकारी घोटाळ्याचे लाभार्थी बनले होते. त्यामुळे जलजीवनमधील घोटाळा palghar जिल्ह्यातील गरीब आदिवासी कष्टकरी कुटुंबांना नळाद्वारे मिळणाऱ्या पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवेल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु आमदार राजेश पाटील यांनी जिल्हा नियोजनाच्या बैठकीत घोटाळ्याबद्दलचा तपशील मांडला आणि संपूर्ण सभागृह चिंताग्रस्त बनले. सभागृहातील काही सदस्य हे घोटाळ्याच्या बाजूने होते, तर काहींना घोटाळ्यावर चर्चा आणि चौकशी हवी होती. त्यामुळे राजेश पाटील काय बोलतायत हे ऐकण्याची प्रचंड उत्सुकता संपूर्ण सभागृहात होती. आमदार राजेश पाटील यांनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर अखेर चौकशीचा निर्णय झाला. आदिवासी विकास विभागातील प्रकल्प अधिकारी या घोटाळ्याची चौकशी करणार आहेत. palghar जिल्ह्यात 2 प्रकल्प अधिकारी आहेत. डहाणू प्रकल्प अधिकारी कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात जे पाणी पुरवठ्याचे प्रकल्प आहेत त्याची चौकशी डहाणू प्रकल्प अधिकारी कार्यालयाकडून होईल, तर जव्हार प्रकल्प अधिकारी कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात जे जलजीवनचे पाणी पुरवठा प्रकल्प आहेत त्याची चौकशी जव्हार प्रकल्प अधिकारी कार्यालयाकडून होईल. एका महिन्याच्या कालावधीत दोन्ही प्रकल्प अधिकारी म्हणून चौकशीचा अहवाल सादर करायचा आहे. जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनेची कोणत्याही परिस्थितीत चौकशी होणार नाही अशी संपूर्ण जिल्हा स्तरावर अपेक्षा होती. कारण जलजीवनच्या घोटाळ्याचे हेडमास्तर कार्यकारी अभियंता गंगाधर निवडंगे यांनी संबंधित मंत्री, अप्पर सचिव, प्रधान सचिव यांच्यापासून विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना योग्य प्रकारे मॅनेज केलेले होते. जिल्हा परिषदेचे सभापतीच या घोटाळ्याचे लाभार्थी होते. त्यामुळे जिल्हा परिषदेमध्ये या घोटाळ्याला पूर्णपणे मान्यता होती. आमदार राजेश पाटील यांनी याबाबत मुद्दा उपस्थित केल्यामुळे चौकशी सुरू झाली आहे.
त्यामुळे संपूर्ण palghar जिल्ह्यात ठेकेदार लॉबीत प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. आदिवासी विकास प्रकल्पाच्या चौकशी समितीला मॅनेज कसं करायचं यावर ठेकेदारांमध्ये आता चर्चा सुरू आहे. राजेश पाटील यांच्या भूमिकेमुळे काही प्रमाणात कष्टकरी आदिवासी गरीब कुटुंबांना जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनेतील नळाद्वारे पाणी मिळेल अशी आशावादी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.